आमचं मत वाईन शॉप हटवणाऱ्याला सोसायटीवाल्यांनी असा एक फलक लावला आहे वाईन शॉपच्या बाहेर. वाईन शॉपच्या पाठीमागे जी सोसायटी आहे त्या सोसायटीनी पाहू शकता इथं वाईन शॉप आहे. दसरा चौक, बाणेर बालेवाडीतील ही सोसायटी आहे, साई सिलिकॉन व्हॅली म्हणून. या सोसायटीवाल्यांनी असा फलक लावला आहे आणि एक आपला उद्रेक व्यक्त केला आहे. आमचं मत वाईन शॉप हटवणाऱ्याला त्रस्त मतदार. अनेक मद्यप्रेमी इथं दारू घ्यायला येतात व काही अतिउत्साही मद्यप्रेमी इथंच बाजूलाच कुठेतरी दारू पितात व हुल्लडबाजी करतात, ज्यामुळे महिला व वृद्ध नागरिकांना असुरक्षित वाटत आहे सोसायटीतील. मुळातच राज्य सरकारने काही वर्षांपूर्वीच एक निर्णय केलेला आहे की रहिवासी ठिकाणी जर नागरिकांना त्रास होत असेल तर अशा ठिकाण वाईन शॉप हे हटवले पाहिजे व ते दुसरीकडे स्थलांतर केले पाहिजे. परंतु असं असलं तरी अजूनही हे वाईन शॉप याच ठिकाणी आहे गेल्या 7 ते 8 वर्षापासून. आणि विशेष म्हणजे ह्या वाईन शॉपच्या ऑपोजिट साईडला 3 ते 4 हायस्कूल आहेत, इंग्लिश मिडियम शाळा आहेत. तरी हे वाईन शॉप कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे हाच एक खूप मोठा प्रश्न आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपचं सरकार आहे, परंतु ते ह्या छोट्या गोष्टींकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न येथील त्रस्त मतदारांना आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट करा.